आता सकाळचे सव्वा सहा वाजले. आता आम्ही सूज ब्रिजच्या खाली उभे आहोत, ऑडी शोरूमच्या ऑपोजिट. आणि आता आपण निघत आहोत रोहिडा गडावर. चला तर मग भेटूया.
जवळपास पन्नास किलोमीटरनंतर आम्ही इथे ब्रेकफास्टसाठी थांबलो. ब्रेकफास्ट झाल्यावर पुढची वाटचाल सुरू केली. रोहिडा गडावर जाण्यासाठीचा मार्ग खूपच सुंदर होता आणि आता पावसाळा असल्यामुळे तर सगळीकडे हिरवळ दाटली होती. आम्ही येथे ग्रुपसोबत आलो होतो. ग्रुपसोबत असेल तर खरंच trekking ला मजाही येते आणि उत्साहही द्विगुणित होतो.
मग छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः हातगाईची लढाई करून हा किल्ला जिंकलेला आहे. ओके.
आणि मग छान चहा पिऊन फ्रेश झाल्यावर आम्ही चढाईला सुरुवात केली.
पुण्यातून सव्वा सहा वाजता आम्ही चालू केलं होतं. रस्त्यामध्ये एका ठिकाणी ब्रेकफास्टला वगैरे थांबलो आणि आता रोहिडा गड पायथ्याशी दम लागलाय पार. आता रोहिडाच्या गडाच्या पायथ्याशी आहोत. सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी आता आम्ही, कधी का दहा वाजून चाळीस मिनिटं झाले ना का नऊ नऊ जे सकाळचे नऊ चाळीस नऊ वाजून चाळीस मिनिटांनी आपण गड चढायला सुरुवात केली आहे. बघूया आता. स्टार्टिंगला थोडासा स्टीफ आहे, दम खूप लागतोय. Let's see. हा रस्ता आहे, रस्ता खूप छान आहे ॲक्च्युली, सेफ आहे, असं काही खूप
इझी ट्रेक आहे.
इझी ट्रॅक आहे
एका तासात आपण पहिल्या गेटपर्यंत पोहोचू.
ॲक्च्युली. खूप चांगली पायवाट आहे, असं खूप असं रिस्की नाही वाटत आहे की चालताना पडू वगैरे.
हो.
हा निसर्ग बघा आणि इतकं सुंदर वातावरण आहे ना. सर्वात महत्त्वाचं म्हटलं सर्वीकडे ग्रीनरी आहे, पाऊस अजिबात नाही आहे त्याच्यामुळे, आणि थंड हवा आहे एकदम. Really good experience.
वातावरण छान असल्यामुळे चढाईला मजा येत होती. मध्ये मध्ये ऊन सावलीचा खेळ चालू होता आणि आमची सुरुवात एकदम मस्त झाली होती. आणि हे निसर्ग दृश्य तर एखाद्या चित्रासारखंच वाटत होतं.
कसे वेगवेगळ्या पद्धतीचे पॅचेस आहे म्हणून तुम्हाला हे शूट करून दाखवत आहोत आम्ही.
प्रचंड गरम व्हायला लागला आता. जड असल्यामुळे थकवा जाणवतोय आणि त्याच्यामुळे हे जाड, सकाळी खूप थंडी वाजत असल्यामुळे हे ज जर्किन घातलेली आता काढतोय. वातावरण खूप छान आहे, पण तेच जड असल्यामुळे थकवा येतोय. करायचं स्टार्ट?
येस, एक मिनिट, परत केस बांधते जरा.
अजून खूप आहे. खरं जीवन कशाला म्हणतं बघायचं आहे का? एकच मिनिट दाखवतो आता. सी दिस, मस्त छोटंसं घर त्यांनी कंपाऊंड केलं आहे. तिथंच एक पॉइंट आहे, पाण्याचं पॉइंट. त्यानंतर तिथं शेती, छोटंसं घर. या आजूबाजूला बघा,
आता आम्ही बऱ्यापैकी चढून आलो होतो, पण तरीही खूप बाकी आहे हे समोर दिसत होतं. पण खरं तर त्या दिवशी वातावरणाने खूप साथ दिली. आणि हा बघा, हा तर चक्क मुलाला घेऊन किती सर्राईतपणे गड चढतोय. याला बघून कोणाला उत्साह नाही येणार.
काही ठिकाणी शेवाळा झाले, त्याच्यामुळे खूप काळजीपूर्वक पाय टाका आणि चाचपून मग पुढे सरका.
वातावरणात धुकंही दाटलं होतं आणि मध्ये मध्ये पावसाच्या सरी बरसून त्याही आम्हाला साथ देत होत्या.
हे काय कोणाला माहिती असेल ते सांगा बरं कमेंटमध्ये. जवळ चालू आहे, रेनकोट घातला नाही तरी चालेल ॲक्च्युली.
आल्याचा नाही प्रश्न.
आल्याचा का लसूणचा?
अरे जवळ आल्याचा नाही प्रश्न, वर पण पाऊस असेलच ना.
ओके,
आणि मध्ये मध्ये मितेश नावाचं एंटरटेनमेंट चॅनलही चालूच होतं.
भारी वाटते यार. हां, काय नेचर आहे.
किती सुंदर आहे.
वरती आल्यावर सर्व असं धुकं दिसतंय. हां, काय निसर्ग या. एका दम लागतोय, बोलले जात नाही ॲक्च्युली. तर थोडं थोडं पॅच चालल्यानंतर इतका दम लागून येतोय. तर मध्ये मध्ये पाच मिनटं पाणी पितोय, एक एक दोन दोन घोट फक्त.
मध्ये मध्ये हायड्रेट, एक एक सिप.
आणि मध्ये थोडंसं दोन तीन मिनटं रेस्ट करून लगेच चालू ट्रेक चालू करायचा. अदरवाईज जर जास्त वेळ मुक थांबलो, मुक्काम नाही थांबलो तर मग अजून अवघड जातं पुढे चढायला.
आणि मग पुढे आल्यावर सात वर्षांनी उमलणारं हे दुर्मिळ फूल आम्हाला सर्वत्र दिसू लागलं. हे फूल प्रामुख्याने महाराष्ट्रातील मुंबई, कोकण, माथेरान, नाशिक आणि कर्नाटकमधल्या काही भागांमध्येही आढळतं. फुलल्यानंतर ही वनस्पती मरते आणि पुढील पिढीसाठी बिया सोडून जाते. आणि याच्या फुलण्याचा काळ साधारणपणे ऑगस्ट ते मिड ऑक्टोबरपर्यंत असतो. जेव्हा याचं फुलणं सुरू होतं तेव्हा संपूर्ण डोंगरावर सुंदर निळसर जांभळ्या फुलांचा गालिचाच पसरलाय असं दृश्य तयार होतं.
आणि या अनोख्या फुलाचं नाव आहे कारवी. आत्ता आपण पोचलोय पहिल्या दरवाजाजवळ, जो आहे गणेश दरवाजा.
कसलं आहे?
ते कॅमेरे पॅनल्स
अच्छा, वरती कॅमेरा लावणार आहे?
कॅमेरे लावलेत की वर,
कॅमेरा आहे ते की वर?
हां का?
परत लावायचे, काय रिपेअरिंग करायचं.
अरे ते दुसरीकडं असे प्रत्येक मुद्द्यावरती माहिती फलक, याला ते पॅनल येणार, त्याच्यामध्ये ते ब्लूटूथ आणि
आणि तिथं कॅम
हां हां,
बॅटरी ठेवायची.
अरे वा.
तिकडे खाली गेलं तर पलीकडे चुन्याच्या गाण्याकडे.
नाही ना, आता जाऊ तिकडं.
आता आता चाललोय वरती.
तुम्ही आता आलाय का?
आता आलो.
आत्ता आलो.
हा, मग कळण तिथं लावलाय बघा.
हां हां, चुनाच्या गाण्याजवळ.
हम्म.
ओके.
हा, तिथं ते सांगतो माहिती. अर्ध्या तासानं, एक तासानं, वीस मिनिट असं त्याला टायमर लावलाय.
आलो चालत.
हां,
हां, चालेल.
हम्म टी व्ही पण होता, पण त्यात पाणी गेलं पहिल्या पावसाचं, ते त्याचं किट गेलं, मग ते नेला रिपेअरला. आता बसवायचा पाऊस गेला की.
हम्म. किती वेळ लागतो तुम्हाला चढायला वर?
अर्धा पाऊण तास.
हा
पहिला येतो अर्ध्या तासात.
<laughs>
आता पंधरा वर्ष झाली मला.
हा ना.
बापरे. आणि आता आपण दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोचलो होतो.
आता आपण रोहिडा गडावर आलेलो आहोत. मध्ये मध्ये लतिकाचं आपण हिंदी यूट्यूब चॅनलसाठी शूट चाललेत. तर जवळपास मी पंधरा वर्षापासून पुण्यात आहे, पण आत्ता चान्स मिळाला इथं येण्याचा. सिरियस
आणि आता गडाच्या तिसऱ्या दरवाजातून आपण आत प्रवेश करतोय. हळूहळू खाली बघा. हे भैरवनाथाचं मंदिर आणि त्याच्या समोरच हे पाण्याचं टाकं आहे. हे मॅनमेड आहे आणि हे दगडात कोरलेलं होतं. इतकं सुंदर वातावरण आहे ना,
किती
खूप छान. फक्त जास्त फॉग आहे त्याच्यामुळे दूरचं दिसत नाहीये, किंवा आपण ड्रोन शॉटसाठी वेट करावं लागेल, पण खूप छान वाटतंय.
कसली भारी पायवाट आहे यार.
असं वाटतंय आपल्यासाठीच अंथरलेली आहे, बाजूबाजूने सजवलंय गवत.
सिरियसली म्हणजे सजवलेलं आणि मग आपण मधून चालतो. ॲक्च्युली ते दवबिंदू आहे ना, त्याच्याने पूर्ण शूज क्लीन होऊन गेले.
हा आहे शिरवले बुरुज. खरं तर धुक्याची पण मजा वेगळीच आहे ना. असं वाटतंय जसं की आपण ढगात ते आज मैं ऊपरवाला फील येतोय. हा, कुठे जायचंय? इकडे की इकडे? इकडे आहे एक बुरुज,
हां हां, या साईडला जाऊ ना,
दामगुडे बुरुज.
तसं जाऊन सर्कल करून.
घुसू?
हां हां, तुम्हाला जर नैसर्गिक कूलर हवं असेल ना, तर हे जे झरोके आहे त्याच्या इथं बसायचं की गार हवा लागते ना लतिका, माय गॉड.
केस उडताय त्याच्यावरनं कळ.
असं पूर्ण ती फ्लो वारा असा इथून आणि कॉम्प्रेस होऊन एका कूलरमधून कसा बाहेर पडतो तसं जाणवतंय. एक नंबर. भिंतीची वीड बघते काही
केवढी जाड आहे ना.
सिरियस, कसं त्या काळात एवढी जाड भिंत बांधणं, एवढ्या वर सर्व सामुग्री आणून,
I think तीन हजार सहाशे फूट समुद्रसपाटीपासून वर आहे आपण.
serious. पण इमॅजिन, म्हणजे आत्ताच्या बिल्डिंग बांधायला वगैरे इतके इक्विपमेंट एवढं सर्व असतं, टेक्नॉलॉजी आहे, तरी इतके वर्ष लागतात. आणि ती केवढी भिंत बांधतात इतकी, त्याच्यातही ते ब्लॉक वगैरे टाकून.
येस.
ही बघ, त्याच्या ऑलमोस्ट वन टू थ्री चार पाच पट आहे ही भिंत.
आणि आता आपण आलेलो आहोत चुन्याच्या घाण्याजवळ.
पूर्वीच्या काळी गडावरील बुरुज, तटबंदी, इमारती बांधकामासाठी चुन्याचा वापर होत असे. त्याचे कारण म्हणजे चुन्याचे गुणधर्म आणि उपलब्धता. नैसर्गिकरित्या उपलब्ध असणाऱ्या चुनखडीवर थोडी प्रक्रिया करून भट्टीमधून काढल्यानंतर चुनखडीची पूड तयार होते. या पुडीमध्ये जास्त प्रमाणात पाणी, चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, बेलफळ यासारखे पदार्थ एकत्र करून टाकले जात. हे मिश्रण घाण्याच्या चरात टाकून त्यावर हे वजनदार चाक बैल लावून फिरवले जात होते. त्यामुळे सर्व पदार्थ एकजीव होत असत. चुना सावकाश घट्ट होत असल्यामुळे बांधकामाला तडे जाण्याची कमी शक्यता, तसेच चुना उष्णतारोधक असल्यामुळे मिळणारा गारवा असे बरेच फायदे असल्यामुळे चुन्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जाई. रोहिडाबरोबरच तिकोना, केंजळगड, वसंतगड इत्यादी गडांवर असे घाणे आहेत. उल्लेखनीय गोष्ट म्हणजे रोहिडावरचा हा एक, केंजळगडवरचे दोन आणि तिकोनावरचा एक अशा तिन्ही घाण्यांचा आकार अगदी सारखा आहे.
सिंधुदुर्गातील भिंतीतील चुना इतका मजबूत आहे की समुद्राच्या लाटांनी दगड झेजले आहेत, मात्र चुना अजूनही शाबूत आहे. दोन हजार एकवीस या वर्षीपासून वसंतगडावर चुन्याचा घाणा जुन्या पद्धतीने चालवून चुना मळण्याची प्रक्रिया पुनरुज्जीवित करण्यात आली.
ही आपल्या मागे आहे पाण्याची टाकी. अशा या किल्ल्यावर खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या आपल्याला आढळतील आणि यांच्यात बाराही महिने म्हणजे वर्षभर पाणी असायचं आणि हेच पाणी इथे वापरण्यासाठी यूज व्हायचं. या टाक्या खोदून म्हणजे हे खरं तर नॅचरल नाही आहे, या बनवल्या गेल्या आहेत आणि या खोदून जे दगड निघाले त्या दगडांनीच हा किल्ला बांधायला उपयोग झाला असं म्हणतात.
To add on to Latika's point, मला सर्वात आश्चर्य हे वाटतं की आपण सी लेवलला जिथे आपण राहतो तिथं बोरिंग दोनशे दोनशे फूट खोल नेऊन सुद्धा पाणी लागत नाही बऱ्याचदा, आणि हे दोनशे तीनशे फूट का त्याच्याही पेक्षा उंच असून एवढ्या वर त्यांना पाण्याची व्यवस्था, कारण की कोणत्याही जेव्हा रेसिडेन्शियल गोष्ट असते त्या काळात जरी एवढ्या उंच पाण्याचा स्रोत मिळाल्याशिवाय इथं सर्व्हाइव्ह करणं डिफिकल्ट आहे. आणि इथं त्यांना प्रत्येक किल्ल्यावर आपण बघू की प्रत्येक ठिकाणी इतक्या उंचावर त्यांना पाण्याचा स्रोत मिळालेला आहे.
ढग एकमेकांचा पाठलाग करताय असंच वाटत होतं. या सुंदर सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये अगदी निवांत वाटत होतं. या गडावर एकूण सहा बुरुज आणि जवळपास दहा पाण्याच्या टाक्या आहेत. त्यातल्या दोन नैसर्गिक आणि आठ मानवनिर्मित आहेत. या गडाबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती आम्ही आमच्या Hindi channel Latika and Mitesh यावर जे व्हिडिओज टाकले त्यामध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा.
पण ते पाहू शकता की ते वाघजाई देवीचं मंदिर आहे आणि हा जो बुरुज आहे त्या मंदिरामुळे याचं नाव आहे वाघजाई बुरुज.
त्यानंतर आम्ही येऊन पोचलो सर्जा बुरुजावर. हा बुरुजही अर्धवर्तुळाकार आहे आणि खूप मोठा आहे. हा किल्ला पूर्ण फिरायला आम्हाला जवळपास एक ते दीड तास लागला. खरंच खूप सुंदर किल्ला आहे. इथे खूप वारा वाहतो म्हणून याचं नाव Vichitragad पडलं असं म्हटलं जातं. छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांची पहिली भेट याच गडावर झाली होती असं म्हणतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईकही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.